Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावर साई मंदिरासमोर दुचाकी आणि समोरून येणाऱ्या ट्रकची जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुण रस्त्यावर फेकले गेल्यानं एकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. या अपघातात दुचाकीवरील चौहान नामक व्यक्ती मृत झाल्याचं समजतंय. मूर्ती बनविण्याचा त्याचा व्यवसाय असल्याचंही कळतंय. दरम्यान अपघात घडताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. जीवनदायी रुग्णवाहिकेचे निखिल भोसले यांना संपर्क साधण्यात आला असता त्यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून लोणी येथील प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या रुग्णालयात त्यांना दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी एका तरुणाला मृत घोषित केलं. दुसऱ्या जखमी तरुणावर सध्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. दरम्यान अपघातानंतर नगर मनमाड महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे.